पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कैसेने दैवत प्रसन्न त्वरित उगा राहे निवांत सिनशी वाया. हे चौथ्या अभंगातील दुसरं चरण असं, दुसरं चरण आहे ना, दुसऱ्या चौथ्या अभंगातील दुसरं चरण. का मागच्या पाठामध्ये आपण भावेविन भक्ती भक्तिविन मुक्तीन बळीविन शक्ती बोलू नये पहिलं चरण, आणि मग पुढचं चरण आहे कैसेन दैवत प्रसन्न त्वरितन उगार आहे निवांत शनिशी वाया. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात या ठिकाणी, तर कैसेने दैवत प्रसन्न त्वरित, तर कोणतंही दैवत प्रसन्न करत असताना त्याकरता खूप तपश्चर्या करावी लागते. कोणतंही दैवत लगेच प्रसन्न होत नाही. कोणतंही झालं तर ते दैवत असतं. आपल्या पांडुरंगाला ते आमचे कुळीचे कुळदैवत पांडुरंग, असं पांडुरंगाला पण दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत असं अनेक ठिकाणी पांडुरंगाला तुकाराम महाराजांनी दैवत असं म्हणलेलं आहे. पण त्यापेक्षा इथं दैवत म्हणजे जे इतर जे देवता असतात त्या देवतेचे त्यांना दैवत असं म्हणतात, तर ते असं दैवत असतं. दैवत म्हणजे दिव्यते आणि इति दैवतम, म्हणजे त्यांच्यात काहीतरी दिव्यता असते, त्याच्याशिवाय त्यांना दैवतत्व येत नाही. मांडुक्य उपनिषदामध्ये असं म्हटलंय, न चक्षुषा गृह्यते नापि वाचा नान्यदेवैः तपसा कर्मणा वा ज्ञानप्रसादेन विशुद्ध सत्वः ततः तम पश्यते निष्कलम ध्यायमानः, असं त्या दैवताचं लक्षण केलं आहे. जे न चक्षुषा गृह्यते, जे डोळ्यांनी पाहिल्या जात नाहीत, डोळ्यांनी ते दिसत नाहीत, नापि वाचया किंवा वाणीने किंवा तुम्ही वर्णन केलं तर ते शब्दामध्ये येत नाहीत, असे जे असतात. ना अन्यही देवैही तपसः, किंवा अन्य देवतेकडूनही ते दैवत जाणल्या जातात, अशातला भाग नाही, किंवा तपाने किंवा कर्माने, कारण ते दैवत अदृश्य रूपात असतात आणि कोणते दैवत असतात ते त्याच्याकरता मग तपश्चर्या असावी लागते, श्रीगुरूंचा प्रसाद असावा लागतो. मग ज्ञान प्रसादेन विशुद्ध सत्व, हा ज्ञान प्रसाद जर झाला तर मग त्याचं अंतःकरण शुद्ध झालं तर त्यामुळे तम पश्यते, तर मात्र त्या देवतेला कदाचित पाहिल्या जाते. कारण निष्कलम ध्यायमान हा जो तप करून करून निष्कलंकित होतो आणि मग कदाचित त्याला ते दैवत प्राप्त होतं. कोणतंही दैवत सहजासहजी प्राप्त होत नाही.
त्याचं कारण काय आहे? जे दैवत झाले आहे त्यांनी अनेक प्रकारचे तप केले असतात, अनुष्ठानं केलेले असतात, भगवंताचे वरदान असतात, काही भगवंताचे पार्षद असतात. आणि मग ते जे दैवत आहेत ते दैवत प्रसन्न करण्याकरता प्रपंचातल्या काही गोष्टी मागण्याकरता माणसं त्यांची उपासना करतात. आणि ते उपासना करत असताना मात्र काय करतात मग ते उतावळे होतात. पी हळदन होय गोरी असं. तर परमार्थामध्ये उतावळेपणा कुठेही उपयोगाचा नसतो. परमार्थातही प्रपंचातही एखादी नोकरी लागायची असेल, एखादं शिक्षण असेल, त्या शिक्षणाच्या त्या पद्धतीने तेवढ्या परीक्षा तेवढे मार्क त्याला ते मिळवायच लागतात. एखादी नोकरी मिळवायची असेल तर त्याला त्या डिग्रीची गरजच पाहिजे. शेती करायची असेल तर त्याकरता त्याला तेवढं ज्ञान प्राप्त होण्याकरता त्या शेतीमध्ये कष्ट करावेच लागतात, पीक घेण्याकरता किंवा ते ज्ञान प्राप्त करण्याकरता. कोणती कला गुण शिकत असताना तपेविन दैवत, त्याला तेवढी तपश्चर्या करावी लागते. म्हणून उतावळेपणाच्या माणसाला त्याच्या पदरात कुठेही काहीही पडत नाही असं म्हणून माऊली म्हणतात, कोणतंही दैवत प्रसन्न करायचं असेल तर कैसेने दैवत प्रसन्न त्वरित. तुला ते कोणतंही दैवत असेल तर लगेच त्वरित काय प्रसन्न होणार नाही. पण ते दैवताची गोष्ट अशी असते. काय होतं, सर्वसाधारण सामान्य माणसं असतात आणि मग एखादं अर्थवादात्मक वाक्य असतं, परंपरा असते. आता आपण खूप परंपरा पाहतो. एखाद्या देवतेला नारळ फोडायचं असतं किंवा एखाद्या देवतेला बळी बकरा देत असतात किंवा परंपरेने अजून काही भरीत रोडगा काय जे काय नाना प्रकारचं करतात ती माणसं. मग ती करतात ते काय आहे, ते अंध परंपराच असते. ते केल्याच्या नंतर कोणाला काय मिळाले असं काही आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यांनी हे या देवाचं असं असं केलं आणि त्याला तसं तसं मिळालं, आपल्याला तर काय पाहायला मिळत नाही. पण तरीसुद्धा माणसं काय झालं, काय करतात, बराच काही काही अभ्यास करतात का तर मला ती देवता प्रसन्न होईल आणि मग मला ते काहीतरी प्राप्त होईल. किंवा काही जप करतात, काही तप करतात. मग जपही करतात तर ते देवता प्रसन्न होईपर्यंत करतात का, देवता भेटेपर्यंत करतात का? नाही, मध्येच टाकून देतात. जप असेल, तप असेल, अभ्यास असेल, मग कोण हवन करतो, कोण मंत्र करतो. आता आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी, मग त्या अमक्या बाबांनी सांगितलं बुवा हा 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 याग करा आणि मग तुम्हाला हे हे फल प्राप्त होईल. लागला यज्ञकुंड म्हणून हवन करायला, मग ते हवन करतो. कोणी कोणतरी मंत्राचं अनुष्ठान सांगतात, तुम्ही हा हा मंत्र जप करा मग तुम्हाला मुलगा होईल, तुमचे संकट दूर होतील. तर ते काय काय सांगणारे पण ते काय फार शहाणे असतात अशातला काय भाग नाही, आणि करणारे ते पाहते ते दिली शहाणीच असतात ते.
का करावं, कसं करावं, कुठं करावं, किती करावं याचं काही नसतं. ते हनुमान चालीसा पाठ केली घरातली रोगराई जाते. मग त्यांनी एकदा 4-5 मिनिटात ती हनुमान चालीसा वाचून ठेवली का जरा संपला विषय त्याचा. आणि ती हनुमान चालीसा वर्षानुवर्ष 12 वर्ष रोजची कमीत कमी 1000-500 वेळा तिचं अनुष्ठान करावं लागतं, सुचिरभूत व्हावं लागतं. आणि मग कदाचित हनुमंत देवता ही प्रसन्न होईल तुम्हाला आणि तिचं काही फल मिळेल. एकदा पाठ केली दोनदा पाठ केली असं काही होत नसतं ते. पण माणसं काय करतात, पारायण करतात, व्रत करतात, अजून काही फार मोठमोठे <clears throat> दरी खोरी डोंगर वर चढतात, खेट्या करतात, याचा आपल्याला गणित पाहायला नाही मिळायचं. पण हे काय, मग त्याला ना शास्त्र ना आधार ना अनुभव ना यांना काही कळत, जातात बिचारे. आता ते वैष्णवदेवी लोक जातात ते जातात वर्षाला जातात. मग जातात तर का तुम्ही जेवढे गेले त्यांना तुम्ही काय, तुम्हाला काय प्राप्त झालं? काहीच नाही. मग जसे घरदार होते तसेच आहेत ते. पण अरे मग जायचं तिला तर तुम्हाला ती प्रसन्न होईपर्यंत ती जाऊन अनुष्ठान करीत बसा, ती देईल तुम्हाला काहीतरी फल. एकदा गेला वारी करून आला, एक दोनदा गेला, तसं तसं काही होत नाही. आणि दुसरी गोष्ट, ते दैवत प्रसन्न करण्याकरिता तुम्हाला अनुष्ठानाची गरज असते. माऊली म्हणतात असा उतावळेपणा कोणत्याही क्षेत्रात उपयोगाचा नाही. कैसेने दैवत आणि प्रसन्न त्वरित. एक दुसरी गोष्ट अशी आहे, कोणतंही दैवत असतं, ते दैवत असतं तेच मुळात त्याच्या पोटाला भीक मागून खात असतं. तर याला काय देईल? तुकाराम महाराज म्हणतात, सेंद्री हेंद्री दैवते कोणती पूजी भूते खेते आपल्या पोटा जिरडते. आता दैवत कोणतंही म्हटलं, त्या दैवताला तुम्हाला काही प्रसाद देण्याकरता त्याच्याकडे अधिकारच नसतो. गीतेचा नववा अध्याय वाचा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल ती गोष्ट. भगवान ज्याला प्रसन्न होतो त्या कालात त्या जरी त्यांनी काही तुम्हाला थोडंफार दिलं तर तो भगवान त्यांच्या माध्यमातून देणारा सुद्धा भगवान परमात्माच असतो. पण ते तसं होत नाही. पण तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या पोटा जिरडती आणि मागतेशी ते अवदान, दाशीचा पाहुणेर उखीते, धनी देईल आपले हाते, करुणा भाषण उचिते, हे तो रीतेत शक्तिहीन. एखादा मोठा बंगला असतो, नोकर, एखाद्या मालकाचं घर असतं आणि त्यामध्ये मग कोणतरी कामाला माणसं असतात, दासी असतात, दास असतात, कोणी पाहुणे आले, कोण दारात काय आले, मग ती बिचारी त्यांना काही दान देते किंवा अजून त्याच्यात पदरात काही घालते. पण ती कुठलं घालते, ते मालकाने दिलंच घालते ना. पण मालकानं जर एवढं तिच्या हातात दिलं तर तेवढं देईल ना ती. का तिची सत्ता आहे का ती घरात जाईल आणि काही घेईल आणि अजून काही देईल ते नाही. दाशीचा पाहुणेर उखीते, ह्या दासीचा पाहुणचार त्या धनी देईल आपल्या हाती, धनांजी मालकाने जे दिलं तिच्या हातामध्ये तेवढं ती त्यांना पोच करील. चहा द्यायला सांगितलं चहा देईल, अजून काही कपडे देईल कपडे देईल, किंवा दारात एखादा भिकारी आला मालकीन जेवढं सांगितलं तेवढं देईल. धनी देईल आपली हाते आणि करुणा भाषण उचिते. पण हे तो रीते सतत शक्तिहीन. त्या मालकिनीने दिलेल्या हिच्या हातातून हिने भर लाखाचं सोनं जरी दिलं तरी तिचे हात मोकळेच राहतात, तिच्यात कोणत्याही प्रकारची शक्ती नसते. हे तुकारामाचं उदाहरण अगदी सर्वांचे अनुभूत आहे. तसे हे सर्व देव दैवत हे सगळे काय आहेत? अरे इंद्र चंद्राधिकच हे सगळे भगवंताचे दास आहेत. भगवंताने नियमित नियोजित केलेले कामं करता ठेवलेले आहे ते. तसेच सर्व दैवत आहेत. मग भगवंताकडून आपल्या पोटा जे रडते आणि मागते ते अवदान, त्यांच्याच पोटाला काही नाही, ते तुम्हाला काय देतील ती? मग तुकाराम महाराज म्हणतात असे दैवत आहेत. <clears throat> त्याकरता काय ती थिल्लरीचे पाणी होट न भिजे न फिटे धनी, आणि शीन तरी आधी अवसानी क्षोभे पुरुषांनी दिले फळ. मग आता काय तुम्ही किती जर तर काय काय ते थिल्लरीचं पाणी, मग ते काय वर्षभर टिकत काय? पाऊस पडला एवढं डबकं सापडलं तर त्या पाण्याचा काय उपयोग होतो का? मग तसलाच प्रकार आहे ही गोष्ट. मग ते म्हणजे थिल्लरीचं असं ते काय एवढं एवढं पाणी साचलं खडकावरचं म्हणा केवढं असं ते तीन धड होटही भिजत नाही, धड ताणही जात नाही, ते किरकोळ पाणी त्याचा काही उपयोग पण होत नाही त्याचा. तसाच प्रकार या दैवतांचं प्रसन्न केल्यानंतर जे प्राप्त करतात ते. म्हणून महाराज म्हणतात विलेपणे बीज बुजविती तोंड, भार खोळ वाहती उदंड, करविती आपापण्या दंड. ते त्यांनाच ते दंड करून घेतात. ते ते स्वतः करविती आपापण्या दंडन, आयुष्यास भांड म्हणे देव होतो. मग तुकाराम महाराज म्हणतात यांना देव म्हणणारे खरोखरे भांड असतात, मूर्खच असतात म्हणे ते. पण तैसा नव्हे नारायण जगव्यापक जनार्दन, तुका म्हणे त्याचे करा चिंतन, वंदुचरण येईल सकळ. तर महाराज म्हणतात तो पुढचा भाग नाही सांगायचा, मुद्दा सांगायचा आहे. कोणतंही दैवत असतं ते दैवत असं लगेच त्वरित प्रसन्न होतं असं नाही. तर ती पहिली गोष्ट दैवत काय आहे, त्याचं अनुष्ठान कसं असतं, ते केल्यानंतर याचा अनुभव कोणाला मिळालेला आहे का, याचा पूर्ण विचार करून माणसाने त्या दैवताला प्रसन्न करण्याकरता अनुष्ठान करावे. तात्पर्य दैवताचे उपासक अनेक असतात. ते म्हसोबा असतो, भैरोबा असतो, पिरोबा असतो, देव्या असतात, अनेक प्रकारचे अनेक पीर असतात. प्रत्येकाच्या गावामध्ये वेगळे वेगळे देवता असतात. मग ते अनुष्ठान जरूर करा, पण कमीत कमी त्याला प्रसन्न होईपर्यंत अनुष्ठान करा. <laughs> त्याला प्रसन्न होईपर्यंत एक 12 वर्षाचं अनुष्ठान मान त्याच्या पुढे, मग कदाचित झाला तर झाला प्रसन्न, अनुष्ठान करून तो तुला प्रसन्न होईल आणि तुला ते फल देईल, आम्हाला असं नाही म्हणायचं. पण तुला जर करायचं असलं तर 12 वर्षी एका जागेवर बसून करून पाहाय, आणि जर तुला ते प्रसन्न झालं तर कदाचित तुला ते फल देईल. आमचं सांगण्यातलं तात्पर्य फक्त एवढंच आहे, कोणत्याही दैवताला प्रसन्न करण्याकरिता त्याला त्वरा करून चालत नाही. तर त्याकरता काय करावं लागतं? तपच करावं लागतं, अनुष्ठान करावं लागतं. म्हणून माऊली म्हणतात कैसेने दैवत प्रसन्न, लगेच ते दैवत कोणतं प्रसन्न होत नाही. हा पहिला धोका माऊलीने सांगितला. आणि दुसरा धोका, उगार आहे निवांत सिनेसी वाया. उगार आहे निवांत सिनेसी वाया याचा अर्थ काय होतो? माणसं गपच बसत नाहीत, त्यांचं अज्ञान, त्यांची आसक्ती, त्यांचे विकार त्यांना गप्प बसू देत नाहीत. कोणीतरी अज्ञानी मनुष्य काहीतरी सांगतो आणि मग काही योगच करतो, यागच करतो, विधीच करतो, तीर्थयात्राच करतो, अमक्या डोंगराला प्रदक्षिणा घालतो, तमक्या डोंगराला प्रदक्षिणा घालतो. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बाबा असं का आयुष्य वाया घालतोस तू? उगार आहे ना, निवांत आहे, उगार आहे. उगाच योग जर करायला लागलास तर ते योगामध्ये तुला काय प्राप्त होणार आहे? काय नाही प्राप्त व्हायचं. माऊलींना असं एकनाथ महाराजांनी असं म्हटलं या ठिकाणी, जर तुम्ही वेगळी काही खटपट की ते जपतप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे, आणि पुढे तीर्थव्रत यमनेम न लगे दैवता धरणे, आसन मुद्रा ज्ञान ध्यान न लगे वाराणसी मरणे, आणि केशव माधव अच्युत वदता होय पातक हरणे. सोपं टाकून का विनाकारण तुम्ही अशा विनाकारण आरड्या दरड्या घेता, का हातपाय मोडून घेता? जप तप अनुष्ठान शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी त्याला व्यर्थ म्हटलंय. <clears throat> आता आपलं कोण ऐकतंय? एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, माऊली सुद्धा असं योग याग विधी नव्हे सिद्धी, अरे नको त्याच्या नादी लागू. पण लोक ऐकतील तर मग लोक काय ते, मग त्यांना मूर्ख कोण म्हणेल? 700 वर्ष झालीत संप्रदाय सुरू झाला, 700 वर्षामध्ये हजारो कीर्तनकार लोकांना सांगून मेलेत. संतांचे गाथे आहेत, ज्ञानेश्वरी आहे, भागवत आहे, अनेक कथा होतात, कीर्तन होतात, लोक ऐकतात, पण ते बिचारे त्यांचा ठेका सोडित नाहीत. म्हणून नाथ महाराज म्हणतात, वेड्या जप तप अनुष्ठान हे व्यर्थ कशाला करतो तू? कारण का हे जर तू केलं तर अजून तीर्थ करतो, व्रत करतो, यम करतो. म्हणजे यम याचा अर्थ योगातलं साधन आहे. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान म्हणजे अष्टांग समाध, आठव्या अंगाला समाधी लागते ते.
तर ह्या गोष्टी बोलायला सोप्या असतात, वाचायला सोप्या असतात, पण करायचं म्हटलं तर ते इतकं सोपं नसतं. आणि म्हणून यम नियम हे व्रत यम नियम नलगे दैवता धरणी. तुम्ही कोणत्या दैवताच्या नादी जर लागलात तर तुम्हाला हे सगळं करीत बसाल तर आयुष्य तेवढं आहे का? ते आयुष्य तर तेवढं नाही. आणि मग हे सगळं करत असताना आसनं लावायचे, मुद्रा लावायच्या, ध्यान करायचं, मग वाराणसीला जाय, ते हिमालयात जाय, तिकडं जातून काही मरतो, कितकही मरतात गेले. तर आता पाहिले आपण मोठमोठे पाऊस झाले, त्याच्या तडक्यात सापडले आणि मेले. काय भगवंताचं ध्यान चिंतन भजन करायचं राहिलं, हिमालयात गेले झालं, काही वाराणसीत गेले, काही गेले वाहून तिकडं. हे सगळं करत असताना महाराज म्हणतात नलगे वाराणसी मरणे, वाराणसीतही मरू नको, हिमालयातही जाऊन जीव देऊ नको, कुठं अनुष्ठानही करू नको आणि कुठं तप जप तपही करू नको, काही नको. आमच्यावर विश्वास असेल तर मग संतांनी काय कुठे ह्या अनुष्ठान जपन तपन ह्या गोष्टी केल्यात का? काय नाही. केशव माधव अच्युत, भगवंताचं नामस्मरण कर, तुझं सर्व पाप निवृत्त होऊन जाईल. तुकाराम महाराज म्हणतात नामसंकीर्तन साधन पै सोपे, सगळे पाप जळून जातील ते, काय करू नको तू. म्हणून महाराज म्हणतात नलगे दैवता धरणी, कशाला त्या दैवताच्या भानगडी पडतो? तर शरीर शोषण प्राण निरोधन मनोजय हटयोग, गोद पीडन कुंडलिनी कलिमल दलभंग, ऊर्ध्ववायूचा स्वेत तोडणी करिवो वनभंग, आणि ब्रह्मरंध्री मिसळे परी मोक्षुदंग. आता ही प्रक्रिया जर सांगायला लागलं योगाची तर हे फार कठीण आहे. सांगणाऱ्याला कठीण जातं आणि ऐकणाऱ्याला कठीण जातं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात वाया काशीनशी काय डोक्याला ताप करून घेतो, अरे त्याने तुला फल मिळणार नाही. भगवंताचं नामस्मरण कर, त्याने तरी तुला फळ मिळणार आहे. तर त्याकरता नको शरीराचं शोषण करू, शरीर शोषण आणि प्राणाचं नियोजन, नाक दाबून धरतो, प्राण कोंडून कोंडून होतो, कशाला हटयोग करतो, कशाला डोळे पांढरे करतो, नाही ते कशाला त्या भानगडीमध्ये गोद पिडणं सगळी कुंडली जागी करायची आणि ब्रह्मरंध्रात न्यायचं आणि खाली उतरायचं. योगाची प्रक्रिया त्याला पेशल जन्म घ्यावा लागतो, पेशल जन्म घ्यावा लागतो. त्याकरता ते योग साधनेचे गुरु असतात, त्यांच्याकडे पूर्ण आयुष्यभर थांबावं लागतं आणि मग ती साधना करते. ती साधना करून सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलेलं या ठिकाणी, आगा योगाचे वाटा जे निघाले का सोबटान त्या दुःखाचा शेलवाटा भाग आला. भगवान स्वतः सांगतात ना, अरे क्लेशोधिक तरतेशाम अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर दुःखम. बाबा ते भयंकर दुःखदायक आहे, त्या भानगडीत काय पडू नको. माऊलींनी मोठे उदाहरणं दिले त्या ठिकाणी. आणि म्हणून हे खटपट करत बसत असताना तुला त्यातून काही प्राप्त होणार नाही. कशाकरता सांगितलं, हे तर माऊली म्हणतात कैचेने दैवत प्रसन्न तुरितन उगार आहे, उगार आहे निवांत आहे. उगार आहे निवांत आहे याचा अर्थ म्हणजे ह्या प्रपंचातल्या खटपटी करू नको, प्रपंच करता करता हरिनाम घे. आणि योग आणि याग आणि ह्या खटपटी करण्याकरत्यापेक्षा उगार आहे. संतांनी सांगितलं त्याच्यावर भरोसा ठेव. तुकाराम महाराज म्हणतात ठाईच बैसुनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. महाराज म्हणतात नको जाऊ डोंगरात, नको जाऊ दरीत, नको जाऊ कुठं वाराणसीत, नको जाऊ अजून कुठं तीर्थयात्रेला, आयुष्य खराब करशील, आयुष्याचा नाश करून घेशील. म्हणून महाराज म्हणतात त्या ठिकाणी काय न करू, मग कर ठाईच बैसुनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवा, नलगती सायास आणि जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. सुखे येतो घरा नारायण संतांनी लिहिलं, ते आपल्याला फसवण्याकरता लिहिलं का? नाही लिहिलं. शबरीच्या घरी आले का नाही भगवान? सुखे येतो घरा नारायण. प्रभू रामचंद्र शबरीच्या घरी जाऊन बोरं खाल्ले की नाही? बोरं खाल्ले. तुकाराम महाराजाला शोधित शोधित भंडाऱ्या डोंगरावरती गेले का नाही? सुखे येतो घरा नारायण. सावता महाराजांच्या मळ्यामध्ये खुरपू लागायला भगवान आले की नाही? सुखी येतो घरा नारायण. गोरोबा काकांच्या घरी जाऊन गोरोबा काकांच्या बरोबर भगवंतांनी चिखल तोडवला की नाही? सुखी येतो घरा नारायण. चोखोबाच्या घरी जाऊन चोखोबारायांना ढोरी वाढू लागली की नाही? सुखी येतो घरा. किती संतांचे उदाहरण सांगायचे. सर्व संतांचा विश्वास होता आणि सर्व संतांच्या भजनामुळे नामस्मरणामुळे भगवान आपल्या जवळ चालत येतील असा आपला आत्मविश्वास झाला. आणि जर त्याने शुद्ध अंतःकरणे अत्यंत प्रेमाने भगवंताचं नामस्मरण जर घेतलं तर माऊली म्हणतात उगार आहे, निवांत आहे, उगार आहे, विनाकारण शिनू नकोस, शिनला तर तुझ्या पदरात काही पडणार नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलं या ठिकाणी, कैचेने दैवत प्रसन्न त्वरित आणि उगार आहे निवांत शनिशी वाया. दैवत प्रसन्न करून घेणं इतकं सोपं नाही. प्रपंच करता करता एखादं दैवत प्रसन्न करून घेता येईल, साफ चुकीची गोष्ट आहे, ती गोष्ट शक्यच नाही होणार ती, कारण त्याला फार मोठमोठे अनुष्ठान. प्रपंच कसा करशील? प्रपंच करता करता सुद्धा भगवंताचं नामस्मरण करता येतं, संतांचे अनुभव आहेत. आणि म्हणून प्रपंच करता करता दैवताचं अनुष्ठान करशील आणि तुला दैवत प्रसन्न होईल अशी गोष्ट होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जर तू योग याग हे जर करू लागला तर त्याची तुला प्राप्ती होईल, तुला तेवढं आयुष्य पुरेल, तुला योग्य गुरु मिळेलच आणि त्याला तुला काय फल प्राप्त होईल. ती त्या कोणत्या शास्त्राची किंवा त्या गुरुची खात्री नाही, पण संतांची खात्री आहे. तू ते काही करू नको, जप तप अनुष्ठान नको, व्यर्थ आयुष्य घालू, पण भगवंताचं नामस्मरण कर, तुला निश्चित भगवत प्राप्ती होईल. म्हणून उगार आहे शिनशी का वाया शिनशी का खटपट करू नको, उगार आहे निवांत, शिनशी वाया काय करू नको. मग काय कर, काय नाही, फक्त हे कर, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.